तीनशे वर्षाची परंपरा असलेल्या कहाळा बुद्रुक येथील मल्हारी म्हाळसाकांत यात्रेनिमित्त कुस्त्यांचा फड रंगला. अखेरची कुस्ती वाशिम पेलवानास प्रतिस्पर्धी पेलवान न मिळाल्याने विजय गजानन शिंदे या पेलवानाने कुस्ती न खेळताच तब्बल अकरा हजारांचा इनाम मिळव-, मिळवला आहे.
विजय गजानन शिंदे,
कुठून आलात सर आपण?
हे वाशिमवरून, जगाव वारा जाईल.
बरं. यापूर्वी यापूर्वी की की कुठे काही कुस्त्या खेळल्यात आपण?
अनेक जाग्यात खेळ.
बरं, काही पारि पारितोषिक वगैरे?
माझ्याकडे तसे सतरा गदी आहेत चांदीचे.
बरं.
मेडल खूप येतं, maharashtra ला मेडल ब्याण्णव किलोला.
बरं.
कहाळा बुद्रुक येथे मल्हारी म्हाळसाकांत यात्रेच्या कुस्त्यानिमित्त आखरी कुस्ती खेळण्यासाठी आलेले पैलवान आहेत. त्यांचा हात अजून कोणी धरलेला नाही. या इकडे या.
आपण अ, म्हाळसाकांत यात्रेच्या निमित्त इथं कुस्ती खेळण्यासाठी आलात आणि आपण अ, आपल्याला अ, खेळाडू प- मिळाला नाही आणि आपण इथं या ठिकाणी निर्विवाद विजयी झालात, तेव्हा आप- या गावच्या आणि गाव परिसराच्या वतीनं आपलं अभिनंदन.
विजय झाला त्यांचा, विजय झाला, विजय झालेला आहे.
थोडं मागून.